आधुनिक पद्धतीच्या उपचारानं संधिवाताच्या विकारातून मुक्त होणं शक्य आहे, असं प्रतिपादन डॉक्टर किरण आडम यांनी केलं आहे.
सोलापूर शहरात कोणत्याही दुर्धर आजारांवर उत्तम निदान करणारे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टर सोलापूरकरांच्या सेवेत रुजू आहेत. यामध्ये भर टाकणारी बाब म्हणजे सोलापूरचेच भूमिपुत्र डॉक्टर किरण नरसय्या आडम हे संधिवात तज्ज्ञ म्हणून रशियामध्ये वैद्यकीय शिक्षण घेऊन शासकीय आणि खाजगी रुग्णालयात गेल्या 10 वर्षांपासून रुग्णांच्या सेवेत कार्यरत आहेत. सध्या ते मार्कंडेय रुग्णालय संधिवात तज्ज्ञ व अनुभवी म्हणून कार्यरत आहेत. नुकतेच त्यांनी आडम आर्थरायटिस क्लिनिक सोलापूरकरांच्या सेवेत रुजू केलं आहे. याचा उद्घाटन समारंभ सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट M. A. Shaikh, रेनगरच्या चेअरमन नलिनी कलबुर्गी, रेनगरचे सचिव युसुफ शेख, पद्मशाली समाजाचे अध्यक्ष सुरेश पलमारी आदींच्या प्रमुख उपस्थितीत आणि युवा उद्योजक, अभियंता तथा विकासक अंकुर पंधे यांच्या हस्ते करण्यात आलं.